पोलीस बॉईज असोसिएशनच्या वतीने दरवर्षी देण्यात येणारा छत्रपती राजर्षी शाहू सेवा सन्मान पुरस्कार सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. कोल्हापुरातील विविध विभागातील शासकीय अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात पोलीस दलात, वन विभाग, एन डी आर एफ, अग्निशमन विभाग, पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या विविध महिला आणि संघटनांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही आपत्ती आली की एन डी आर एफ आणि महानगरपालिका अग्निशमन विभाग, वन विभाग यांच्यासोबत समन्वय साधत मदतीसाठी धावून जाणारी, हजारो लोकांना रेस्क्यू करत जीव वाचवणारी संघटना म्हणून पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य दोन हजार सतरा पासून कार्यरत आहे. दोन हजार बावीस पासून पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना छत्रपती राजर्षी शाहू सेवा सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. प्रेरणादायी बातम्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनचे पत्रकार नयन यादवाड, पुढारी न्यूजचे पत्रकार शेखर पाटील, ईटीव्ही भारतचे महेश कांबळे आणि एस न्यूजचे संगम कांबळे यांना यंदाचा युवा पत्रकार पुरस्कार देण्यात आला. यावेळी N D R F team commander Brijesh Kumar Rekwar, I G M रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंदकुमार बनगे, कोल्हापूर महानगरपालिका मुख्य अग्निशामक अधिकारी मनीष रणभिसे, सामाजिक कार्यकर्ते भास्कर शेटे, नंदा जगदाळे, शीतल तिरुके, शिवाजी तोडकर, पैलवान विजय पाटील, पैलवान विजय सिंग देसाई, पैलवान सुनील कदम, पैलवान संतोष पाटील, पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद वाघमारे, पोलीस बॉईज असोसिएशनचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सतीश चव्हाण, कोल्हापूर शहर अध्यक्ष सुरेश पाटील यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, स्वयंसेवक, नागरिक उपस्थित होते. सतीश चव्हाण यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Kolhapur.